जय भीम मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये जो पुणे करार झाला त्या पुणे कराराविषयी आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. हा पुणे करार म्हणजे नेमकं काय होतं, अनेक इतिहासकारांनी आपणास यूट्यूबच्या माध्यमातून माहिती सांगितलेली आहे. मीही आपणाला पुणे कराराविषयीच माहिती सांगणार आहे. परंतु स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Majhiaatmkatha या पुस्तकात स्वतः पुणे कराराविषयी स्वतःच्या शब्दाक्षरात लिहिलेलं जो विषय आहे तो पुणे करार हा मी वाचून दाखवत आहे. ब्रिटिश सरकारने जो न्यायनिवाडा प्रसिद्ध केला त्यात अस्पृश्य वर्गासाठी जे स्वतंत्र मतदारसंघाचे हक्क दिलेले आहेत त्याविरुद्ध महात्मा गांधी प्राणपणाला लावून उपवास करणार आहेत. हे पाहून मला त्यांच्या भूमिकेचे मनस्वी आश्चर्य वाटले. स्वतंत्र मतदारसंघामुळे हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याला अडथळे उत्पन्न होतील असे गांधींना राऊंड टेबल कॉन्स्टेबलमध्येच बोलून दाखवले होते. तर मग स्वतंत्र मतदारसंघाच्या बाबतीत प्राणांकित उपवास करण्याऐवजी स्वातंत्र्यासाठीच का केला नाही? आणि हा उपवास स्वतंत्र मतदारसंघासाठी आहे तो फक्त अस्पृश्यांच्या बाबतीतच का? मुसलमान, शीख वगैरेंच्या बाबतीत का नाही? अस्पृश्यांनी आपली स्थिती सुधारण्यात हातपाय हलविले की लगेच सर्व हिंदू त्यांच्यावर तुटून पडतात. अस्पृश्यांना आपली स्थिती सुधारण्याचा मार्ग खुला नाही, कारण तो हिंदूंनी रोखून धरलेला आहे. अशा स्थितीत अस्पृश्यांना राजकीय हक्क दिले तरच त्यांनी आपली स्थिती सुधारण्यात मार्ग दिसतो. महात्माजींनी हे हक्क मिळवून देण्यास काहीच केलेले नाही. उलट त्या हक्कांना ते विरोध करतात आणि वर म्हणतात की मी अस्पृश्यांचा खरा हितकर्ता आहे. त्यांची विचारसरणी समजणे माझ्या आवाक्याबाहेर आहे. हिंदू लोक अस्पृश्यांना गुलाम म्हणून वागवितात, तेव्हा ते आपल्या हक्काचे त्यांना वाटेकरी कधीही करणार नाहीत. अशी विचारसरणी वर्तुळ परिषदेत मांडून अस्पृश्यांना खास राजकीय हक्क दिले पाहिजेत अशी मी मागणी केली. गांधीजींना या मागणीला विरोध केला व ते आता जातीय निवाड्यातील अस्पृश्यांच्या राजकीय हक्कांना प्राणपणाने विरोध करीत आहेत. हे त्यांचे कृत्य निश्चितच अस्पृश्यांच्या हिताला बाधक आहे. आम्ही लंडनला असताना महात्माजींनी माझ्यापुढे एक योजना ठेवली होती. ही महात्माजींची योजना मी त्यावेळी मान्य केली नाही, कारण महात्माजी अगर त्यांचे काँग्रेस ही काही अमर नाहीत की ते अस्पृश्यांचे राजकीय हक्क पुढील भविष्यकाळात रक्षण करू शकतील. त्यांच्या महात्मापणावर विश्वास ठेवून मी माझ्या लोकांचे जीवन मरणाचे प्रश्न त्यांच्यावर सोपवू शकत नाही, कारण या हिंदुस्थानात आतापर्यंत पुष्कळ महात्मे आले आणि गेले, पण त्यांना अस्पृश्यांची स्थिती काडीमात्र सुधारणा केलेली नाही. ह्या हजारो वर्षापासून अस्पृश्य राहत आलेले आहेत, आजही ते आहेत. हिंदू समाजात काही लोक सुधारक आहेत. सवर्ण हिंदूकडून जराशी दमदाटी मिळाली की सुधारक हिंदू आपली मते व तत्वे पायाखाली तुडवून सर्वच हिंदूंना कसे गच्चेपी लागतात, याचा महाड व नाशिक येथे सत्याग्रहाच्या वेळी मी कटू अनुभव आलेला आहे. केवळ उपवास करून सर्वांना भिववायचे व आपलेच खरे असे जनतेला भासवायचे ही महात्माजींची कृती अरेवारीची आहे आणि अरेवारी करून अस्पृश्यांना गुपचूप करण्याचा अगर आपल्या बाजूला वळवण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर तो कधीच सफल होणार नाही. गांधीजींचा हा उपाय योग्य नाही. त्यांनी उपवासाचे हे शस्त्र हिंदू मुसलमान ऐक्य, स्पृश्य व अस्पृश्य ऐक्य अगर एखादे महत्त्वाचे राष्ट्रकार्य यासाठी वापरावे. अस्पृश्यांना हिंदू समाजापासून वेगळे करण्याची आमची इच्छा नाही. हिंदूच्या मालकीपणापासून अस्पृश्यांची सुटका व्हावी हीच एक इच्छा आहे. जातीय निवाड्यातील योजनेपेक्षा अस्पृश्यांना जास्त फायदेशीर अशी एखादी योजना त्यांनी सुचवावी, मग तिच्यावर विचारविनिमय करता येईल. अस्पृश्यांच्या राजकीय भवितव्य हिंदूंच्या स्वाधीन करावे असे वाटत जर महात्माजींचे उपवासाचे ध्येय असेल तर त्याला मी कसून विरोध करीन. मी माझ्या लोकांच्या कधीही विश्वासघात करणार नाही. महात्माजींचे प्राण एका बाजूला आणि माझ्या लोकांचे राजकीय हक्क एका बाजूला, यातून मी कोणतीही बाजू घ्यावी हे ठरवण्याचा दुर्धन प्रसंग गांधीजी माझ्यावर आणणार नाहीत अशी मी आशा करतो. हिंदुस्थानातील थोर अशी व्यक्ती गांधी यांचा जीव मला प्रिय असला तरी त्यापेक्षा सहा ते सात कोटी अस्पृश्यांचे हक्क मला कमी प्यारे नाहीत. त्यांचे रक्षण मला प्रथम केले पाहिजे व ते संरक्षण करण्याच्या प्रयत्नात तुम्ही सर्वांनी मिळून मला रस्त्यावरील शेजारच्या खांबावर फाशी दिली तरी मला अस्पृश्यांचा प्रश्न मुख्य प्रधानांच्या निर्णयाने माझ्यापुरता सुटला आहे. तो तुम्हाला किंवा गांधींना मान्य नसेल तर आपल्याला काय पाहिजे हे प्रथम गांधींनी सांगावयास हवे व त्यांचा नीट विचार करून त्यात कितपत साधले हे मी पाहीन व नंतर आपल्याला जबाब देईन.
हे काँग्रेसवाले माझे राजकीय जीवन नष्ट करण्यासाठी धडपडत आहेत की काय? बघा बुवा, मला या लोकांनी खतम केले तर ते लोक तुमचे पुढारी होतील, मग काय होईल आपल्या समाजाचे? असे रडून कसे होईल? आपण लढवयांचे वंशज, लढता लढता मरू पण लढाईत पाय मागे घेणार नाही, हे आपले बिद्र. चला उद्यापासून मुंबई व बाहेरगावी आपल्या लोकांना ही परिस्थिती समजावून द्या आणि काँग्रेसवाल्यांचा हा डाव हाणून पाडा. चार पाच दिवसापूर्वी मी एका भयंकर चक्रव्यूहात सापडलो होतो. एका बाजूला अस्पृश्यांचे राजकीय भवितव्य आणि दुसऱ्या बाजूला गांधीजींचे प्राण संरक्षण. पण आता मी या चक्रव्यूहातून बाहेर पडलो आहे आणि माझे बरेच श्रेय गांधीजींना दिले पाहिजे. मी राऊंड टेबल परिषदेत हेच काम करत असताना गांधीजींनी मला इतरांपेक्षा जास्त मदत केली, परंतु त्यावेळी त्यांनी माझ्या विचारसरणी नीटपणे लक्षात घेतली असती तर त्यांना हा उपवासाचा खटाटोप करावा लागला नसता. पण आता त्यांचे काय? आम्हा अस्पृश्याकडे असा प्रश्न आहे की तुम्ही हिंदू हा जो करार करीत आहात तो नीटपणे पाळाल. तुम्ही सर्व हिंदू या कराराला एक पवित्र करार म्हणून मानाल व त्याप्रमाणे वागाल अशी मी आशा करतो. हा करार घडवून आणण्यात सर तेजबहादूर सप्रू आणि मी श्री राजगोपालचारी यांनी फार मेहनत घेतली. इतरांनीही खूप प्रयत्न केले. या सर्वांचा मी आभारी आहे. पण हा करार म्हणतो तसे स्वतंत्र मतदारसंघाने देशाचे व हिंदू समाजाचे नुकसान होईल आणि संयुक्त मतदारसंघाने फायदा होईल ही विचारसरणी मला मान्य नाही. अस्पृश्यांची समस्या कोणत्याही राजकीय व्यवस्थेने सोडविता येणार नाही. हा करार मी समस्या सोडवू शकत नाही. हा करार म्हणजे सर्व काही नाही. जोपर्यंत अस्पृश्य अज्ञानी व स्वाभिमानशून्य होते तोपर्यंत ते तुम्ही नेमून दिलेल्या कामावर काम करीत होते व दाखवून दिलेल्या जागेवर आमरण राहत होते. आता ते सुशिक्षित होत आहेत आणि त्यांच्यात स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित झाली आहे. त्यामुळे ते तुमच्या गुलामगिरीत राहणार नाहीत. एवढेच नव्हे तर तुम्ही तुमच्या धार्मिक व सामाजिक श्रेष्ठत्वाच्या कल्पना टाकून न देता अस्पृश्यांची चढेलपणाने वागू लागलात तर अस्पृश्य लोक तुमच्यापासून दूर राहतील हे लक्षात ठेवा. ही भयसूचक समस्या डोळ्यापुढे ठेवून तुम्ही अस्पृश्यासाठी जे काही करणार असाल ते कराल अशी मी आशा बाळगतो.
मित्र, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे कराराविषयी स्वहस्ताक्षर ते जे बोलून गेले ते मी आपणास वाचून दाखवलेले आहे. पुणे कराराविषयीचं मत स्पष्टपणे बाबासाहेबांनी सांगितलेलं विचार हे किती अनमोल आहेत. म्हणूनच मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत जातो की इतिहास कुणीही विसरू नका. इतिहास जो विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून इतिहास विसरू नका. ज्या बापाने आपल्यासाठी बावीस प्रतिज्ञा दिल्या त्या बापाला विनम्र अभिवादन. जय भीम, नमो बुद्धाय.